सदस्य अमोल मिटकरी.
महोदय, महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण शास्त्र पुराण वस्तुशास्त्रविषयक स्थळे व अधि अवशेष अधिनियम एकोणीसशे साठ यात सुधारणा करण्यासाठी जे काही विधेयक आणलं गेलं याबद्दल मी सरकारचं खरोखर आभार व्यक्त करतो. आणि या माध्यमातून स्पेसिफिक महाजन साहेब काही दोन तीन सूचना माझ्या सरकारला आहेत. कारण गड किल्ले या बाबतीत सभागृहातल्या प्रत्येक सदस्याच्या भावना अत्यंत तीव्र आहेत, संवेदनशील आहेत. आम्ही मागच्या वेळेस सुद्धा सरकारमध्ये असताना आपण डावखरे साहेब होतात, मी आणि मनीषाताई माझ्या माहितीप्रमाणे आम्ही गडपाल प्रत्येक किल्ल्यावर नेमावा ही एक सूचना सरकारला केली होती. कारण जेवढे किल्ले महाराजांचे आहेत त्या प्रत्येक किल्ल्यांवर शंकराचं मंदिर आहे. पन्हाळ्याच्या सज्जाकोटीच्या मागे जे शंकराचं मंदिर, एक एकच उदाहरण देतो, तिथे काय संध्याकाळी दिवाबत्ती करायला पण कोण नसतं. आता श्रीगोंदा मध्ये बहादूरगड आहे जिथं छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळे काढण्यात आले अत्यंत क्रूरपणे, ते स्पॉट आहे. तिथला शिवाच्या मंदिरात कोणी दिवा लावायला पण संध्याकाळी नसतो. तर अशी जी काही शंकराची मंदिरं गड किल्ल्यावर आहेत तिथे सरकारकडून एक गडपाल नेमला गेला पाहिजे. त्या गडपालाला काहीतरी मानधन सरकारने दिलं पाहिजे आणि ते कायमस्वरूपी जर गडपाल राहिले तर गड किल्ल्यांसोबत त्याचं पण संवर्धन होईल. दुसरी एक सूचना अशी आहे, तामसा हदगाव म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये माझ्या समोरच आता हेमंत पाटील साहेब बसले, ते खासदार असताना नेताजी पालकरांची समाधी तिथे आहे. त्यांनी त्यांनी पन्नास लाख रुपये त्याकरता वर्ग पण केले होते केंद्र सरकारकडून, पण पुरातत्व विभागाने त्यामध्ये अडचण निर्माण केली, त्यामुळे तो पैसा तिथे देता आला नाही. आणि दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले, किल्ल्यावरील मंदिरं ही जशी उपेक्षित राहिली तशी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातले ते शिवरत्न आहेत किंवा स्वराज्याचे जे शिलेदार आहेत, म्हणजे बाणूरगडाला गेलात तर तुम्हाला बहिर्जी नाईकांची समाधी तशीच उपेक्षित आहे, किंवा तामस्याला गेलात तुम्ही तर नेताजी पालकरांची समाधी पैसा देऊन सुद्धा तिथं पुरातत्व विभाग अडसर निर्माण करतं. हा अडथळा कुठं दूर करता येईल का ते सुद्धा बघावं. कारण आम्हाला पण वाटतं विधान परिषद सदस्य या नात्यानं जर कोण्या गड किल्ल्यावर गेलो तर आमचे पाच लाख रुपये, दहा लाख रुपये जे काही स्थानिक आमदार विकास निधी देता येतो त्याला अडचण येता कामा नये. आणि शेवटची एक विनंती अशी राहील, मग यांनी सांगितलं का प्रेमवीरांचे काही वेगवेगळे चाळे त्या ठिकाणी अनेक गड किल्ल्यांवर चालतात, त्यामध्ये गड किल्ल्यांचं वैभव नष्ट होतं. नुसतं यांना निरक्षर असणाऱ्या लोकांचं आपण एक वेळ समजू शकतो, पण साक्षर असणारे आणि लोकसभेचे सदस्य असणारे एक सन्माननीय सदस्य त्यांनी सुद्धा पन्हाळ्याच्या किल्ल्यावर रील्स बनवल्या, म्हणजे त्यांना मुभा आहे का? जर तो एखाद्या सभागृहाचा सदस्य असेल, त्या तो जर एखादा नाटककार असेल, तो जर एखादा वेशभूषा करत असेल तर अशा लोकांना तिथे परमिशन आहे का? त्यावर सुद्धा एक कडक कायदा आणावा की एखाद्या प्रेमी युगलाला आपण ज्याप्रमाणे अटकाव करतो त्याप्रमाणे कोणी असो, तो खासदार असो, आमदार असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेच्या वर कोणीच नाही आहे, त्यामुळे यासाठी सुद्धा कडक कायदा करावा. आणि शेवटची एक सूचना, छत्रपती शिवरायांची जे जन्मभूमी आहे शिवनेरी, त्या शिवनेरीच्या पायथ्याशी शिवकालीन गाव जर वसवता आलं की शिवकालीन गावात बारा बलुतेदारांची ज्या पद्धतीनं एक मांडणी होती, एक अठरा पगड जाती एकत्र येऊन जे रयतेचं राज्य ज्या संकल्पनेत उतरलं ते सुद्धा शिवकालीन खेडेगाव जर वसवता सरकारकडून आलं तर हे सुद्धा या मला असं वाटते इतिहासाच्या इतिहासप्रेमींच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं ठरेल. एवढ्या काही सूचना आहेत त्या आपण नोंद करा.
धन्यवाद.